राज्यात सध्या हिंदी सक्तीच्या विरोधात रान पेटले आहे. Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांनी मराठीच्या मुद्द्यावरून आक्रमक भूमिका घेत एकत्र येऊन राज्य सरकारला त्रिभाषा सक्तीचा जी आर मागे घ्यायला लावला. त्यामुळे राज्यात आता नव्या वादाला सुरुवात झाली आहे, ती म्हणजे मराठी आणि अमराठी. Hindi Sakti विरोधातला जी आर राज्य सरकारने मागे घेतल्यानंतर मनसेचा आणि Shiv Sena ठाकरे गटाचा विजयी सोहळा पाहायला मिळाला. राज ठाकरेंनी नेहमीच महाराष्ट्रात राहणाऱ्याला मराठी आलीच पाहिजे हा आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. परंतु सध्या ठाकरे बंधूंनी घेतलेल्या या आक्रमक पवित्र्यासाठी मराठी विरुद्ध अमराठी असा वाद चांगलाच पेटलेला आहे. मीरा भाईंदर येथे एका दुकानदाराने मराठी बोलण्यास नकार दिल्याने दुकानदाराला मनसे पदाधिकाऱ्यांनी मारहाण केली. त्यानंतर सुशील केडिया, सव्वीस अकरा मध्ये महत्त्वाची भूमिका बजावणारे एक्स कमांडो तेवतिया, भाजपचे खासदार व अभिनेता निरहुआ यांनी देखील राज ठाकरेंवर निशाणा साधत मला मराठी येत नाही, बाहेर काढून दाखवा अशा अनेक अमराठी भाषिक लोकांनी Raj Thackeray यांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. त्यातच आता भाजपचे खासदार Nishikant Dubey यांनी देखील मराठीवरून वादग्रस्त वक्तव्य केले आहेत. Nishikant Dubey नेमकं काय म्हणाले, त्यांची भूमिका काय, त्यांनी कोणते मुद्दे मांडले जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. भाजपचे खासदार Nishikant Dubey यांनी महाराष्ट्र विरोधात वादग्रस्त विधानं केली आहेत. संपूर्ण देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबई आणि महाराष्ट्राचं योगदान काय असा सवाल Nishikant Dubey यांनी विचारला आहे. एका वृत्तवाहिनीला दिलेल्या प्रतिक्रियेत महाराष्ट्र कोणाच्या पैशांची भाकरी खातो? महाराष्ट्रात टाटा, बिर्ला आणि रिलायन्स असेल, पण त्यांचा कोणताही कारखाना महाराष्ट्रात नाही. बिहार, झारखंड नसतं तर टाटा आणि बिर्ला यांनी काय केलं असतं? टाटा, बिर्ला आणि रिलायन्स हे मुंबईत टॅक्स भरतात, पण टाटांनी पहिला कारखाना हा बिहारमध्ये उघडला. महाराष्ट्र आमच्या पैशावर जगतो, तुम्ही कोणता टॅक्स आणता? तुमच्याकडे कारखाना नाही, उद्योग नाही, कुठल्या खजिन्याची खाणी देखील नाहीत. सगळ्या खाणी झारखंड, छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि ओडिसात आहेत. रिलायन्सची रिफायनरी आणि सेमीकंडक्टरचा प्रकल्प देखील गुजरातमध्ये आहे. महाराष्ट्रात असं काय आहे आणि वरून आमचं शोषण करून दादागिरी करतायत, असे वादग्रस्त वक्तव्य खासदार Nishikant Dubey यांनी केले आहे.
Uddhav Thackeray आणि Raj Thackeray हे फक्त उत्तर भारतीयांना लक्ष्य करत आहेत. तुम्हाला मारायचं असेल तर मग मुंबईतील तमिळ, तेलुगू आणि उर्दू सगळ्या भाषिकांना मारा. स्वतःच्या घरात सगळेच राजे असतात. राज आणि Uddhav Thackeray यांनी बिहार आणि उत्तर प्रदेशात येऊन दाखवावं, तिकडे त्यांना उचलून आपटतील. आम्ही मराठीचा सन्मान करतो, पण ती हुकुमशाही खपवून घेतली जाणार नाही, असे Nishikant Dubey म्हणाले. आता Nishikant Dubey यांनी केलेले हे वक्तव्य मराठीच्या मुद्द्यावरून एकत्र आलेल्या राज आणि Uddhav Thackeray यांची मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी राजकीय युतीच्या दिशेने असल्याचे लक्षात घेऊन भाजपने ठाकरे बंधूंवर प्रतिहल्ला करायला सुरुवात केली आहे. यासाठी भाजपचे स्थानिक नेत्यांसोबत उत्तरेतील खासदारांना देखील कामाला लावल्याचे दिसून येत आहे. कारण भाजपचे उत्तर भारतातील खासदार सध्या ठाकरे बंधूंवर अत्यंत आक्रमक आणि तिखट शब्दांत टीका करू लागले आहेत. Nishikant Dubey यांनी गेल्या चोवीस तासांमध्ये राज आणि Uddhav Thackeray यांच्यावर जोरदार टीका केली आहे. तसेच Nishikant Dubey यांनी हिंदी भाषिकांना मुंबईत मारणाऱ्यांनो जर हिंमत असेल तर महाराष्ट्रात उर्दू भाषिकांना मारून दाखवा. आपल्या घरात तर कुत्रा देखील वाघ असतो, त्यामुळे कोण कुत्रा आणि कोण वाघ स्वतःच ठरवा, असे ट्विट देखील दुबे यांनी केले आहे. तसेच दुबे यांनी आम्ही मराठी स्वातंत्र्य सैनिकांचा सन्मान करतो, मराठी स्वातंत्र्य सैनिकांचं भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात मोठे योगदान आहे. मात्र आज महाराष्ट्रात वोट बँकेच्या राजकारणाला सुरुवात झाली आहे. Uddhav Thackeray आणि Raj Thackeray सध्या जे काही करत आहेत त्यापेक्षा खालच्या दर्जाचे काहीही असू शकत नाही. आम्ही याचा प्रतिकार करणार. Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांच्यात हिंमत असेल तर त्यांनी माहीमच्या दर्ग्यासमोर जाऊन हिंदी किंवा उर्दू भाषिकांना मारून दाखवावं, तरच मी मान्य करेल की उद्धव आणि Raj Thackeray हे बाळासाहेब ठाकरेंचे वारसदार आहेत, असा घणाघात देखील Nishikant Dubey यांनी केला आहे. Nishikant Dubey यांनी केलेल्या या वक्तव्याबद्दल आता तुम्हाला काय वाटते? महाराष्ट्रात राहणाऱ्याला मराठी यायलाच हवी की नाही याबद्दल काय वाटते ते देखील, तसेच हिंदी भाषिक व्यक्ती ज्या प्रतिक्रिया देत आहेत त्यावर तुमचे मत काय आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.